हॅलो, Sanghamitra's Art and Craftमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 40 साईज katori blouse कपड्यावर डायग्राम काढून कसा कटिंग करायचा ते पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण शिलाई बघा. आणि आपण ज्यावेळेस कटोरीचे टक्स घेतो, कटोरीचे टक्स घेऊन जेव्हा साईडचा भाग लावतो तेव्हा कपडा कटोरीचा कमी जास्त होतो. तर कशा पद्धतीने शेप द्यायला पाहिजे कटोरीला, कटोरीला शेप देऊन योगपट्टी कशी जॉईन करायची. काय असतं, आपण परफेक्ट जरी कपडा कटिंग केलेला असतो आणि शिवून तो परफेक्ट येईलच जॉईन करताना असं नसतं, कमी जास्त हा कपडा होऊ शकतो. कटोरीचा साईडचा भाग जॉईन झाल्यानंतर आपण ज्यावेळेस योगपट्टी लावतो, योगपट्टी लावायच्या आधी जो कटोरीचा भाग आहे तो व्यवस्थित चेक करून त्याला योगपट्टीचा शेप द्यायचा, मग नंतर योगपट्टी त्याला जॉईन करायची, तेव्हाच तुमचं ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये येईल. चला तर मग बघूया आपण 40 साईज katori blouse संपूर्ण शिलाई आणि कटोरीची थेरी मी दिलेली आहे, कारण कटोरीची थेरी एकदाच आपण लिहून घ्यायची असते आणि त्याच्यावरून आपण सर्व प्रकारचे ब्लाऊज आपण कटोरीचे शिवू शकतो कटिंग करून. तुम्ही लिहून घेतलीच असेल कटोरीची थेरी, आणि जर लिहिली नसेल तर नक्की आपले मागच्या व्हिडिओत जा, थेरी मी दिलेली आहे katori blouse diagram theory, तुम्ही तो व्हिडिओ बघा, तिथे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये थेरी मिळून जाईल. आणि थेरी लिहून घ्या, कारण लिहिलेलं हे आपलं वाया जात नाही. चला करूया आपण सुरुवात katori blouse शिवण्यासाठी. आणि माप आहे 40 साईज. हे मापाचं ब्लाऊज, आता हे मापाचं ब्लाऊज आपण साईडला ठेवणार आहोत. मापाचं ब्लाऊज आपल्याला तेव्हाच लागेल ज्यावेळेस आपण हे संपूर्ण ब्लाऊज शिवून घेऊ. फिटिंग करायच्या वेळेस आपल्याला हे मापाचं ब्लाऊज लागणार आहे. पाठचा भाग तयार करायच्या आधी आपल्याला काय करायचे, पुढचा भाग आपण तयार करून घेऊया. आता इथे मी काय घेतलेलं आहे, योगपट्टी. कटोरीचा टक्स घ्यायच्या आधी मी तुम्हाला योगपट्टी दाखवते. योगपट्टी का दाखवते, कारण योगपट्टी आपली सिंगल आहे. आता याला डबल कशी करायची, सिंगल पट्टीला डबल कशी करायची. डबल करण्यासाठी जर तुमच्याकडे एक्स्ट्रा कुठलाही कपडा असेल तो तुम्ही याला लावून डबल करू शकता. माझ्याकडे हा कपडा आहे उरलेला, कारण मी ब्लाऊज शिवते आणि शिकवतेही, माझे क्लासेस चालू असतात. आणि म्हणजे मोठ्या चिंध्या ज्या उरलेल्या असतात, चिंधी कपडा जो उरलेला असतो जास्तीचा, तो टाकून न देता ठेवून घ्यायचा, म्हणजे तो आपल्याला कामात येतो. योगपट्टी कशी जोडायची मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. जी एक्स्ट्राची पट्टी असते, जी आपण दुसरा कपडा लावून योगपट्टी जी तयार करतो, ती कशा पद्धतीने जोडायची.
आणि जो कमी जास्त कपडा आहे हा कटिंग करून घ्यायचा, म्हणजे बरोबर करून घ्यायचा. दाब टीप दिल्यानंतर हा कपडा असा फोल्ड करायचा आहे. शिलाई अगदी व्यवस्थित घ्यायची, सरळ असा फोल्ड करून याच्यावर शिलाई लावून घ्यायची आहे. आता कटोरी कशी तयार करायची ते बघूया. हा जो भाग आहे तो या इकडच्या साईडला बरोबर ठेवून घ्यायचा, म्हणजे बरोबर फोल्ड करून घ्यायचा. 40.25 साईजसाठी मी इथे 3.25 इंच घेतले, ते आपल्याला 2 इंच. बघा कटोरी अगदी परफेक्ट आली. अशा पद्धतीने कटिंग करा. आणि हा जो कटोरीचा भाग असतो ना तो नेहमी तिरकस कपड्यावर ठेवायचा. आता इकडची कटोरी आपण अशीच तयार करून घेऊया. अगदी परफेक्ट हा कपडा आपला इथे इथपर्यंत आला आहे. महत्त्वाची टिप्स समजून घ्या. जर कस्टमरला हा टक्स उंच झाला तर त्याच्या खाली तुम्ही अजून एक असा टक्स घेऊ शकता, अर्धा इंच खाली, आणि त्याच्यातच तुम्ही ही शिलाई अशी लावून घ्यायची. म्हणजे हा टक्स जर जास्त उंचावर झाला तर हा टक्स तुम्हाला खोलून हा टक्स ठेवता येईल. मी ते शिलाई लावत नाही आहे, तुम्हाला दाखवते, कारण मी जो ब्लाऊज शिवलेला आहे तो अगदी परफेक्ट आहे. हा जो जास्तीचा कपडा आहे हा कटिंग करून घ्यायचा. आणि योग पट्टी लावायच्या आधी समजून घ्या. बघा शिवून आपली ही पट्टी अशी होते ना, इकडची खालतीवरती कपडा होतो हो की नाही. योगचा आकार कसा असतो त्याप्रमाणे मी ते आखून घेणार आहे. जो कमी जास्त कपडा असतो तो कटिंग करून घ्यायचा. टक्स घेऊन आपली ही पट्टी अगदी बरोबर आहे, म्हणजे थोडीसुद्धा इकडे तिकडे वाढलेली नाही आहे, म्हणजे आपला ब्लाऊज अगदी परफेक्ट कटिंग झालेला आहे. टक्स इकडच्या साईडला आलाय ना, हा कटोरीचा टक्स तर इकडं नाही घ्यायचा, हा टक्स गळ्या साईडला फोल्ड करायचा, असा गळ्या साईडला फोल्ड करायचा, म्हणजे कटोरी व्यवस्थित बसते आपली, नाहीतर मग सेप व्यवस्थित वाटत नाही. हा भागसुद्धा गळ्या साईडला फोल्ड करायचा आहे.
म्हणजे आपली इथे कवर शिलाई होते. इकडच्या साईडचा भाग सुद्धा आपण असाच तयार करून घेणार आहोत. आता काच पट्टी लावून घ्यायची, कारण हे ब्लाऊज आहे बटनांचं ब्लाऊज आहे आणि वयस्कर महिलेचं ब्लाऊज आहे. हा भाग जर तुमचा मागे पुढे असेल तर याला सरळ करून घ्यायचा. ही पट्टीसुद्धा अगदी बरोबर आहे. दिसते का तुम्हाला व्यवस्थित? हे जे अंतर असतं ना आपलं योगचं, हे दोघं बरोबर पाहिजे, तेव्हाच काच पट्टी लावायची. जर मागे पुढे असेल तर खोलून तुम्ही व्यवस्थित कट करून मग योग लावा. आता इथे आपण काच पट्टी लावून घेऊया. कस्टमरचं ब्लाऊज शिवायचं असेल तर अशा पद्धतीने शिवा, अगदी परफेक्ट तुमचं ब्लाऊज तयार होणार. आता डाव्या हाताला आपण काचपट्टी लावून घेणार आहोत आणि इथे मी 1.5 इंचाची पट्टी कटिंग करून घेतलेली आहे आणि मी इथे काटेकडचा भाग घेतलेला आहे. इथे फोल्ड करणार नाही आहे मी, इकडचा भाग फोल्ड करणार नाही, आपण इथे फक्त खाली असं फोल्ड करून घेणार आहोत, कारण काटेकडची बाजू असल्यामुळे इथे आपल्याला शिलाई लावायची गरज नसते. आणि ही काचपट्टी मी वरून ठेवली. कपडा पुढे तो असा आतमध्ये फोल्ड करायचा, असा फोल्ड करायचा आणि याच्यावरून दाब शिलाई द्यायची. मी इथे मशीनची शिलाई लावून घेणार आहे. सरळ बाजू आपण खाली ठेवलेली आहे आणि ह्या उलट्या बाजूने आपण ही बटनपट्टी लावून घेणार आहोत. इथे सुद्धा मी खाली कपडा सोडणार आहे अर्धा इंच. अशी फोल्ड करून इथे आपल्याला ही बटनपट्टी तयार करायची आहे. इथे काचपट्टी आणि बटनपट्टी आपण लावून घेतलेली आहे. शोल्डरमधून आपल्याला बरोबर असं फोल्ड करायचं आहे बघा, असं मधोमध फोल्ड करायचं, अगदी बरोबर परफेक्ट आपले पाठीचे टक्स तयार होतात. 5 इंच घेणार आहोत, कारण गळा इथे छोटा गळा आहे. हे बघा, बरोबर मध्यभागी अगदी व्यवस्थित आपले हे टक्स तयार होतात. जर शोल्डरच्या मधोमध करून तुम्ही टक्स घेतले तर. आणि कमरपट्टी लावताना कशी लावायची, हे जे आहे ना अर्धा इंच इथे खाली सोडायचं, अर्धा बघा, म्हणजे इथूनच जर तुम्ही अशी लावली ना तर व्यवस्थित बसणार नाही. हे मी अशी ठेवल्यामुळे काय होलं, इथून अशी बरोबर ही सरळ येईल.
दाब शिलाई द्यायची आणि हा कपडा आपण फोल्ड करून घेणार आहोत आतमध्ये. याच्यावर कच्ची शिलाई घ्यायची, म्हणजे तुरपाई केली ना आपण तरी कच्ची शिलाई काढता येते. आपण जरी परफेक्ट जरी कटिंग केलेलं असतं तरीसुद्धा व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आता हा पुढचा भाग आहे ना, हा सुद्धा आपण एकत्र ठेवून घेणार आहोत. ही जी वाढीव पट्टी मी ती साईडला केली आणि असं ही जी खालची पट्टी मी अशी ठेवून घेतली, बरोबर आहे. खाली इथे हा भाग शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडून झाल्यानंतर बाही लावायच्या आधी तुम्हाला इथे मुंड्याचा भाग हा चेक करूनच बाही लावावी लागेल, नाहीतर काय होतं, बाही फिटिंग करताना मागे पुढे होते, म्हणून व्यवस्थित बाही चेक करून लावायची. हा ब्लाऊज मी मुद्दामून तुम्हाला संपूर्ण शिवून दाखवते. तुम्ही जे ब्लाऊज शिवणार ते अगदी परफेक्ट फिनिशिंग सहित ब्लाऊज यायला पाहिजे म्हणून. शोल्डर जोडून झाल्यानंतर हा जो भाग आहे ना खालचा, कमरेपासून इथे हे भाग दोघं एकत्र व्यवस्थित ठेवायचे. जर इथे कमी जास्त असेल तर हा कपडा कटिंग करायचा, थोडा जरी राहिला तरी हा कपडा आपण कटिंग करून घ्यायचा आहे. आता मुंड्याचा भाग बघूया. हा जो भाग आहे हा जर कमी जास्त असेल तर इथला कपडासुद्धा हा कटिंग करायचा. चेक करून लावला नाही तर आपलं फिटिंग करताना काय होतं, भाग कमी जास्त होतो, बाही मागे पुढे होणे फिटिंग करताना किंवा मुंड्याच्या इथे कमी जास्त होणे त्याच्यामुळे होतं, जर आपण इथे चेक केलं नाही तर. आता बाही लावून घेऊया. जो जास्तीचा खोल भाग आहे बघा, हा जो खोल भाग आहे हा पुढे लावायचा. ज्या पद्धतीने बाही कटिंग केलेली आहे या ब्लाऊजला परफेक्ट बसते का व्यवस्थित बघा. लावून झालेली बघा, अगदी बरोबर आली ना, कमी पण नाही आणि जास्त पण नाही, अगदी परफेक्ट. तशीच बाही आपण या साईडला लावून घेऊया. आपण दोघं बाही लावून घेतलेली आहे आणि अशी फोल्ड करून घेणार आहोत. तुरपाई केल्यावर ही कच्ची शिलाई जी असते ना आपली, ती उसून घ्यायची. आपण किती व्यवस्थित गळा कटिंग करून डायग्राम काढला तरीसुद्धा आपल्याला पुन्हा गळ्याला सेप द्यावा लागतो पायपिंग करायच्या आधी. मी बटन पट्टीवर काचपट्टी ठेवून घेतलेली आहे. कस्टमरच्या ब्लाऊजचा गळा ज्याप्रमाणे असेल, जेवढ्या उंचीचा असेल त्याप्रमाणे आपण हे गळा कटिंग करून घ्यायचा. बरोबर आहे, म्हणजे मागे पुढे बिलकुल नाही. आणि ह्या कपड्यात आपल्याला गळपट्टी कटिंग करून घ्यायची आहे.
बघा, ज्या चिंध्या उरल्या होत्या त्याच्यापासून आपण असा हा कपडा तयार करून घेतला. म्हणजे जास्त कपडा झाला की नाही हा. तर आता आपण इथे क्रॉसपट्टी आखून घेऊया. 1.5-1.5 इंचाची ही क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची. तुम्ही मोजून करा, मला कसं नेहमी शिवते ना आणि मुलींनाही दाखवते, त्याच्यामुळे कसं सवय झालेली असल्यामुळे बरोबर मी ही पट्टी आखू शकते. इथे ही पट्टी जोडून घेतलेली आहे. पायपिंग तुमची व्यवस्थित आली तर ब्लाऊजसुद्धा सुंदर दिसतो, हो की नाही? व्यवस्थित अशी पायपिंग करता यायला पाहिजे. फोल्ड केला, जर तुम्ही व्यवस्थित हा कपडा फोल्ड करून व्यवस्थित लावला ना तर तुमची दोरी पायपिंगसारखी पायपिंग येईल. गळपट्टी आहे ना पायपिंगची, ती खेचून लावायची आणि हा कपडा नॉर्मल ठेवायचा. जो जास्तीचा कपडा होता तो व्यवस्थित मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. म्हणजे हा कटिंग केला ना कपडा तर आपली पायपिंग व्यवस्थित येते, पायपिंगमधून हा कपडा बाहेर दिसत नाही. अशी पायपिंग आपली तयार होणार. सुरुवातीलाच जर तुम्ही व्यवस्थित फोल्ड केला ना तर तुमची पायपिंग अगदी बरोबर, संपूर्ण पायपिंग अगदी व्यवस्थित येणार. आपलं जे ब्लाऊज शिवलेलं आहे त्याची पायपिंग व्यवस्थित आहे की नाही, कस्टमरचं लक्ष आधी गळ्याच्या पायपिंगकडे जातं, म्हणून गळा आपला व्यवस्थित, जी गळ्याची पायपिंग आहे ती आपली व्यवस्थित यायला पाहिजे. पायपिंग व्यवस्थित येण्यासाठी ही काळजी घ्यायची. आणि मी इथे तुम्हाला संपूर्ण पायपिंग शिवून दाखवणार आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं ना, ज्यावेळेस आपण पायपिंग पट्टी लावतो तेव्हा हा कपडा खेचायचा नाही, ब्लाऊज पीस खेचायचा नाही. जी आपली पायपिंगची पट्टी असते ती खेचून लावायची. म्हणजे इथे आपली पायपिंग तयार झाली. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली पायपिंग तयार झालेली, अगदी डोरी पायपिंगसारखी पायपिंग येते. उलट्या साईडनेही बघा, बघा दिसतोय का कपडा बाहेर? बिलकुल नाही. अशा पद्धतीने पायपिंग केली तर तुमचं ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये दिसेल. आता फिटिंग करून घेऊया. इथे फिटिंग करताना जे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहेत ना ते मोजून मी इथे आधी फिटिंग करणार आहे. बघा, छाती 40 आहे तर इथून आपल्याला हे 10 इंच मोजून घ्यायचे आहेत. बघा, जे आपली निशाण आहे ते बरोबर 10 इंचावर आहे, दिसतंय का तुम्हाला? हे बघा.
14 इंच बाईघेर आहे, निशाण लावून घेतलेले आहे. जसं आपण ह्या साईडला फिटिंग केलं ना त्याचप्रमाणे इकडे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. मुंड्याच्या इथे आल्यावर छातीचा भाग मोजून घ्यायचा 10 इंच. इथे बघा 10 इंचावर मी इथे मोजून घेतलं आहे आणि सरळ अशी शिलाई घ्यायची आपल्याला इथे. संपूर्ण ब्लाऊज आपला इथे तयार झालेला आहे, 40 साईज katori blouse आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचं आणि कशा पद्धतीने कटोरीचा ब्लाऊज कपड्यावर कटिंग करायचा, कशी मापं टाकायची आणि कशा पद्धतीने वाढवायची, अगदी व्यवस्थित मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला हा भाग समजलाच असेल आपण कशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंग केला. 40 size katori blouse, perfect cutting आणि परफेक्ट स्टिचिंग. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा ब्लाऊज शिवून बघा तुम्ही कसा झाला नक्की मला सांगा कमेंट करून.